नमस्कार, मी प्रियंका माझ्या चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर काल मी तुमच्यासोबत अंगारकी चतुर्थीनिमित्त मी काय जी थाळी केली होती ती तुमच्यासोबत मी शेअर केली होती, पण त्याबरोबरच सांगितलं होतं की यामध्ये मी व्हेज मराठा कोफ्ता करी बनवलेली आहे, त्याची रेसिपी आपली बघायची बाकी होती. तर आजच्या रेसिपीमध्ये आपण तीच बर बघणार आहोत. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर व्हेज मराठा रेसिपी बनवण्यासाठी मी इथं भाज्या घेतलेल्या आहेत. तर एक वाटी कोबी मी बारीक चॉपरमध्ये कट करून घेतलेला आहे, यासोबतच गाजर किसून घेतलेला आहे, थोडीशी सिमला मिरची घेतली आणि हा पातीचा कांदा आणि पात त्याची पूर्ण घेतले आणि थोडेसे बीन्स असतात ते मी बारीक कट करून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीच्या भाज्या यामध्ये वापरल्या जातात. तर आता आपल्याला पीठ मळायचं आहे कोफ्ते बनवण्यासाठी. तर या सर्व भाज्या ज्या आहेत ते मी दुसऱ्या ताटात काढून घेते. यासोबतच याला बाइंडिंग येण्यासाठी आम्ही इथं उकडलेले दोन बटाटे घेतलेले आहेत, तेही अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर मी एक कमी तिखटवाली बारीक चिरून हिरवी मिरची घेतली. यासोबतच आलं आणि लसूण मी इथं ठेचून घेतलेलं आहे एक चमचाभर. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही फाईन पेस्ट करूनही घेऊ शकता. यासोबतच थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, हळद पावडर घालायचे, थोडंसं यामध्ये लाल तिखटही घालायचे. आपण हिरवी मिरचीही घातलेली आहे पण लाल तिखटही घालायचे. सोबतच मी इथं थोडंसं जिरं घातलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला मी इथं दोन चमचे तीळ घातलेले आहेत. तुमच्याकडे असतील तर जरूर घाला, खूप छान दिसतातही आणि खूप छान लागतातही कोफ्त्यामध्ये. त्यासाठी मी इथं तीळ घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला पिठं घालायचे आहेत, कारण हे पीठ आपल्याला मळायचं आहे. तर त्यासाठी तर इथं मी सर्वप्रथम द दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे. यामुळे आपले जे कोफ्ते आहेत ते छान कुरकुरीत होतात, म्हणून कॉर्नफ्लॉवरचा वापर आपल्याला जरूर करायचा आहे. आणि त्यासोबतच यामध्ये आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. तर आवश्यकतेनुसार बेसन पीठ घालायचं आहे, याचं कुठलंही प्रमाण नाही आहे. आपलं हे पीठ मळायला किती बेसन पीठ लागेल हे अंदाजेनुसार आपल्याला पीठ घालत जायचं आहे बेसन पीठ, आणि हे पीठ मळत जायचं आहे. यासोबतच थोडंसं मी यामध्ये हिंग घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि हे मळायला आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. या बटाट्याच्या आणि भाज्यांच्या जो ओलेपणा असतो त्यामध्येच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि गरज लागेल तसं यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. तुम्हाला बेसन पीठ जास्त नसेल किंवा कमी वापरायचं असेल तर यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठही थोडंसं दोन चमचे घालू शकता. तर इथं मी मस्त असं पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. खूप घट्टही मळायचं नाही आणि खूप पातळही मळायचं नाही. घट्ट मळल्याने आपले कोफ्ते जे आहेत ते कडक होतील. फक्त भाज्या आपल्या व्यवस्थित बाइंड झाल्या एवढंच आपल्याला हे घट्ट मळून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने याचे आपल्याला कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याचे कोफ्ते गोलही बनवू शकता किंवा अशा प्रकाराने अशा प्रकारेही बनवू शकतो. तर एका बाजूला मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला एक कोफ्ता सर्वप्रथम टाकून चेक करायचं आहे की आपले कोफ्ते तेलामध्ये स्प्रेड होत आहे का व्यवस्थित तळत आहे हे अगोदर चेक करा. तर मी काय केलं, एका एका बाजूला गॅसवरती कोफ्ते तळायला ठेवले आणि दुसऱ्या बाजूला मी बनवत गेले. अशामुळे आपलं कामही पटकन होतं आणि समजतं की आपले कोफ्ते व्यवस्थित बनताय का तुटतायत का हे आपल्याला समजतं. तर गॅसची फ्लेम आहे ती लो टू मीडियमच ठेवायची, हाय करायचीच नाही आहे, कारण हे कोफ्ते आतमधून आपले व्यवस्थित तळले पाहिजेत, कारण यातल्या ज्या भाज्या आहेत त्या आपल्या पूर्णपणे कच्च्याच आहेत. तर त्या भाज्या आपल्या व्यवस्थित शिजल्या जाव्या आतपर्यंत आणि आपला कोफ्ता जो आहे तो व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे शेवटपर्यंत. यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं आहे. तर जेवढे बसतील एवढे कोफ्ते एक वेळेला घालायचे आहेत आणि याला आपल्याला लगेच हलवायचं नाही, तर हे अगोदर व्यवस्थित आपल्याला चांगले असे फ्राय होऊ द्यायचेत आणि नंतर याला आपल्याला मिक्स करायचं आहे नंतर. तर पाहू शकता अशा पद्धतीने आता आपले कोफ्ते जे आहेत ते व्यवस्थित असे एवढे तळले, त्याच्यानंतरच मी याला चमचा लावलेला आहे. तोपर्यंत त्याला आपल्याला हलवायचं नाही, कारण हे तुटू शकतात झाऱ्या लागल्यामुळे. तर व्यवस्थित अगोदर हे आपल्याला फ्राय होऊ द्यायचेत आणि नंतर आपल्याला मग हलवायचं आहे. तर बराच वेळ जातो कोफ्ते तळायलाही आणि कोफ्ते बनवायलाही, तर दोन्ही कामं एकसोबत करा म्हणजे तुमचा टाईमही वाचेल आणि काम पटपट होईल. तर मीही अशा प्रकारेच केलं होतं. तर पाहू शकता मस्त असा याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, खूप छान सुगंधही येतो, एकदम असे चायनीज हे बनवतो ना आपण मंचुरियन, तशा पद्धतीचा वास पूर्ण घरामध्ये येतो. तर अशा पद्धतीने मस्त असे आपले कुरकुरीत असे कोफ्ते बनवून तयार आहेत. हे कोफ्ते आपण असेचही सॉससोबत खाऊ शकतो, खूप मस्त लागतात असेच खायलाही. तर छान असे कोफ्ते आपल्याला पूर्णपणे इथे मी तळून घेत आहे. तर व्यवस्थित असे कोफ्ते आपले मस्त असे फ्राय करून घ्यायचे. तर पूर्ण कोफ्ते माझ्या इथे अशा पद्धतीने मी तळून घेतलेले आहेत. तर पाहू शकता मस्त असे तिळही यामध्ये खूप छान दिसत आहेत आणि भाज्याही आपल्या खूप छान अशा व्यवस्थित फ्राय होत आहेत. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या कुठल्याही कमी जास्त घालू शकता. तर इथे पाहू शकता छान असे कोफ्ते जे आहेत ते कुरकुरीत असे तळून झालेले आहेत. व्यवस्थित तळायचे म्हणजे हे आतपर्यंत तळले जातात, वरतून थोडेसे ब्राऊन झाले तरी चालेल. तर याच कढईमध्ये आता आपल्याला ग्रेव्हीचा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर याच्यातलं तेल मी कमी करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सर्वप्रथम मी आल्याचे तीन चार तुकडे टाकलेले आहेत. आलं पहिल्यांदा टाकायचं कारण ते व्यवस्थित मग फ्राय होतं, म्हणून मी अशा पद्धतीनेच कधीही आलं जेव्हा जेव्हा वापरते तेव्हा अगोदर ते व्यवस्थित फ्राय करते म्हणजे त्याचा कच्चेपणा जातो. त्यामध्ये मी दोन कांदे घातलेले आहेत मीडियम साईजचे, थोडेसे मिक्स केलेत आणि थोडेसे यामध्ये खडे मसाले घातलेले आहेत. थोडासा लसूण घालायचा आहे आणि यासोबतच यामध्ये मी एक आठ ते दहा काजू घातलेले आहेत, तेही आपल्याला कांद्यासोबत व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे आहेत. खडे मसाले जरूर घाला, यामुळे फ्लेवर आणि चव खूप छान येते आपल्या भाजीला. वाटलेला मसालाही घालायचा आहे, यासोबतच खड्या मसाल्याचाही वापर करायचा आहे. तर पाहू शकता इथं आपला जो कांदा आहे तो छान असा परतून झालेला आहे. तर यामध्ये मी एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोही आपल्याला छान असा दोन मिनिट सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. खूप जास्तही याला आपल्याला भाजायचं नाही टोमॅटोला, पण व्यवस्थित असा टोमॅटो हे आपला सॉफ्ट झाला पाहिजे अशा पद्धतीने हा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा मसाला थंड करून घ्यायचा आहे पूर्णपणे आणि नंतर हा मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून छान फाईन असा वाटून घ्यायचा आहे. तर इथं मी मसाला थंड करून घेते आणि वाटून घेते. तर अशा पद्धतीने मी इथे मसाला हा भाजून घेतलेला आहे, एवढा भाजायचा आहे. तर मसाला वाटून झाल्याच्या नंतर मी दुसरा पॅन घेतला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचे. तेलाचा वापर थोडा जास्त करायचा आहे, कारण कोफ्ते करी बनवताना छान असं तेल म्हणजे मसाला भाजण्यासाठी तेल व्यवस्थित लागतं. त्यामध्ये मी थोडंसं जिरं घातले. जिरं हलकंसं आपल्याला फ्राय होऊ द्यायचं आहे, खूप करपवायचं नाही. तसं करपल्यानंतर जिऱ्याची जी चव आहे ती कडू लागते, म्हणून फक्त हलकंसं ते आपल्याला फ्राय होऊ द्यायचं आहे. आणि यामध्ये जो आपला वाटलेला मसाला आहे मिक्सरच्या भांड्यामधला तो घालून घ्यायचा आहे. तर आता हा मसाला जो आहे तो व्यवस्थित असा मिक्स करायचा आहे तेलावरती आणि दोन मिनिट हा मसाला सर्वप्रथम परतून घ्यायचा आहे. हा मसाला हलकासा ड्राय झाला पाहिजे आणि यासोबतच मसाल्याला तेल सुटलं पाहिजे, अशा पद्धतीने हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथं हलकासा मसाला परतल्यानंतर याच्यातलं पाण्याचं प्रमाण जे आहे ते कमी झालं आहे आणि खाली थोडं थोडं यामध्ये तेल हलकंसं दिसू लागलं. तर आता यामध्ये आपल्याला पावडर मसाले घालायचे आहेत. तर त्यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर घेतलं आहे, थोडीशी धनिया पावडर घेतली, हळद पावडर घेतला आहे आणि आपला कांदा लसूण मसाला असतो किंवा घरगुती मसाला तो घातलेला आहे. कांदा म कांदा लसूण मसाला जरूर घाला, कारण आपला करी जी आहे ती व्हेज मराठा करी आहे, तर मराठी भाज्या ज्या असतात त्या मस्त झणझणीत आणि तिखट असतात, म्हणून यामध्ये कांदा लसूण मसाला घालायचा आहे. व्यवस्थित असं ही ग्रेव्ही जी आहे ती तिखट झाली पाहिजे. यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि हे सर्व मसाले आपल्याला दोन मिनिट अशा पद्धतीने या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचे. तर पाहू शकता मसाले आपले व्यवस्थित परतले आहेत, चहूबाजूनी याला तेल सुटायला लागलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं होतं आणि ते घालून आणखीन आपल्याला मसाला जो आहे तो व्यवस्थित असा हा परतू द्यायचा आहे. तर थोडासा मसाला आणखीन दोन मिनिट परतून घ्यायचा आहे. तर छान असं एवढं तेल येतं मसाल्यावरती, मसाला व्यवस्थित परतल्याच्या नंतर एक वेळेला आणखीन मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये आपल्याला नंतर जी दुधावरची घरची साय असते ती घालायची. तर मी इथं दीड चमचा दुधावरची साय घातलेली आहे. याला मिक्स करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला कसुरी मेथीही घालायची आहे. तर थोडीशी एक चमचाभर कसुरी मेथी घालायची आणि दोन्ही आपल्याला व्यवस्थित असं या ग्रेव्हीमध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे. भरपूर स्टेप बाय स्टेप प्रोसेस आहे, म्हणून या भाजीला थोडा वेळ लागतो, म्हणून मी हा व्हिडिओ जो आहे तो सेपरेट बनवलेला आहे.
तर दुधाची साय आहे ती अशा पद्धतीने मी मिक्स करून घेतलेली आहे आणि यामध्ये आता आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर आवश्यकतेनुसार मी इथं वाटीभर गरम पाणी घातले, मिक्स केलं एक वेळेला आणि या ग्रेव्हीला आता आपल्याला एक सात ते आठ मिनिट छान असं शिजू द्यायचं आहे. तर तेवढ्या आवश्यकतेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर किती तुम्हाला ग्रेव्ही घट्ट किती पातळ पाहिजे त्यानुसार इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे आणि ते पाणी आपल्याला गरमच वापरायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर इथं पाणी घातले, आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक सात ते आठ मिनिट तरी ही ग्रेव्ही जी आहे ती सर्व मसाले आणि कांदा टोमॅटो आपण जे वाटून घातलं होतं ते मस्त एकजीव होऊन छान असं शिजलं पाहिजे. यासाठी या ग्रेव्हीला आपल्याला एकदम व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथं आपली ग्रेव्ही जी आहे ती मस्त अशी शिजलेली आहे, छान असं तेल यावरती दिसायला लागलेलं आहे. तर एक वेळेला मिक्स करायचं आहे. तर पाहू शकता इथं सात ते आठ मिनिट मी हिला शिजवून घेतले. तर याच्यातलं पाण्याचं प्रमाण जे आहे ते आणखीन कमी झालं आहे. तर एक वेळेला व्यवस्थित असं याला आणखीन मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला आणखीन थोड्या पाण्याचा वापर करायचा आहे, कारण यामध्ये आपल्याला आणखीन कोफ्ते घालायचे आहेत. कोफ्ते घातल्याच्या नंतर कोफ्ते आणखीन ग्रेव्हीतलं पाणी शोषून घेतात, त्यामुळे आपली ग्रेव्ही जी आहे ते आणखीन घट्ट होते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कशी ग्रेव्ही पाहिजे तसं तुम्ही यामध्ये पाणी घाला आणि आणखीन मी दोन मिनिट याला असंच न झाकता उकळू दिलं आहे. तर छान अशी आपली ग्रेव्ही जी आहे ते आता तयार आहे. वरतून कोथिंबीर घातली. तर तुम्ही लगेच जेवणार असाल तर यामध्ये लगेच कोफ्ते घाला आणि गॅस बंद करून ठेवा आणि कोफ्ते घातल्यावर कधीही लगेच गॅस बंद करायचा आहे, नंतर कोफ्ते शिजवायचे नाहीत ग्रेव्हीमध्ये. तर अंगारकीच्या निमित्तानं मी ही ग्रेव्ही बनवली होती भाजी. तर अंगारकीचा उपवास सोडायला तर आणखीन वेळ होता, म्हणून मी याला काय केलं, गॅस बंद केला आणि झाकण ठेवलं होतं. आणि जेवायच्या एक पाच मिनिट अगोदर मी नंतर ही ग्रेव्ही हलकीशी गरम केली आणि त्यामध्ये जे आपण कोफ्ते फ्राय करून ठेवलेले होते ते घातलेले आहेत. तर कोफ्ते घातल्यावरती थोडंसं ही ग्रेव्ही गरम होऊ द्यायची आणि नंतर मी याचा गॅस बंद केला होता. मग उकळी येऊ द्यायची नाही फक्त, कारण आपले कोफ्ते जे आहेत ते मग ग्रेव्हीमध्ये फुटतात किंवा विरघळून जातात, मग तशी आपली भाजी चांगली लागत नाही, म्हणून फक्त हलकंसं ग्रेव्ही गरम करायचे. कोफ्ते घातलेत, मिक्स केलेत आणि एक दोन मिनिट तरी हे कोफ्ते आपल्याला छान असे ग्रेव्हीमध्ये भिजू द्यायचेत आणि नंतर मग आपल्याला हे जेवायला घ्यायचे. तर पाहू शकता एवढी ग्रेव्ही माझी पातळ आहे आणि कोफ्ते याच्यामध्ये मुरल्याच्या नंतर ती आणखीन घट्ट होते. तर इथे झाकून ठेवायचं आहे आणि आपल्याला जेव्हा जेवायचं आहे तेव्हा अशा पद्धतीने मस्त असं ताट घे सजवून घ्यायचे आणि उपवास सोडलेला आहे आम्ही. तर तर कालचं बाकीची जी रेसिपी आहे ती मी कालच तुमच्यासोबत शेअर केली होती. फक्त व्हेज मराठा कोफ्ता करी इथं माझी दाखवायची राहिलेली होती, ती मी दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने आजची रेसिपी होती. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.